सध्या नवरात्र उत्सवाचा पवित्र काळ चालू आहे आणि या पवित्र काळामध्ये काही अपवित्र गोष्टी घडत आहेत. मंडळी, अक्षरशः डोकं चक्रावून टाकणाऱ्या त्या गोष्टी आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. मंडळी, हा विषय कडू आहे परंतु तितका सत्य आहे. हा कडू विषय मांडायची माझी इच्छा नाही, परंतु जे सत्य आहे ते आपल्या लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे, हीच माझी एक भूमिका. मंडळी, नवरात्र उत्सव सध्या सुरू आहे आणि या नवरात्र उत्सवामध्ये चर्चेत असणारा गुजरातचा खेळ म्हणजे गरबा आणि या गरब्यामध्ये एक चर्चेत असणारा विषय म्हणजे गर्भनिरोधक गोळ्या आणि गर्भनिरोधाची पाकिटं. अक्षरशः मंडळी, पायाखालची जमीन सरकून जाईल असा हा विषय, परंतु हे एकदम सत्य आहे आणि हे सत्य आपल्या लोकांसमोर आलं पाहिजे. मंडळी, हा विषय कसा मांडावा आणि कोणत्या शब्दामध्ये मांडावा हे पण सुचत नाहीये की आपला सण, आपला धर्म, आपला उत्सव आणि या सगळ्या काळामध्ये काहीतरी वेगळंच घडत आहे, काहीतरी विचित्र गोष्टी घडत आहेत. मंडळी, खरं तर गरबा हा एक पवित्र खेळ आणि हा एक गुजरातच्या संस्कृतीमधला खेळ. साधारणतः या गुजरातच्या संस्कृतीमध्ये या खेळाला पाच हजार वर्षापूर्वीपासूनचा वारसा आहे, पाच हजार वर्षापूर्वीपासूनची परंपरा आहे आणि तो खेळ काळानुरूप आता महाराष्ट्रामध्ये सुद्धा प्रसिद्ध होत आहे. मंडळी, हाच गरबा मंडळी आपल्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा मुंबई या ठिकाणी सध्या सुरू होत आहे. मंडळी, हा गरबा आणि या गरबेमध्ये चर्चेत असणारा एक विषय म्हणजे तो मी आताच तुम्हाला सांगितला की गर्भनिरोधाची पाकिटं, गर्भनिरोधक गोळ्या. खरं तर या गरब्यामध्ये गर्भ राहू नये म्हणून गर्भनिरोधक गोळ्या आणि ती निरोधाची पाकिटं ही सध्या प्रचंड प्रमाणामध्ये व्हायरल होत आहेत. मंडळी, सध्या जे काही गर्भनिरोध असतात किंवा ज्या ज्याला आपण इंग्रजीमध्ये कॉन्डोम्स म्हणतो, याच्या ज्या जाहिराती आहेत ते प्रचंड प्रमाणामध्ये या काळामध्ये व्हायरल होत असतात. आणि शिवाय मंडळी, एक वाईट गोष्ट अशी सांगावीशी वाटते की या नवरात्र उत्सवाच्या काळामध्ये पन्नास ते साठ टक्क्यांनी या निरोधांची विक्री ही जास्त होते. मी जे काही सांगतो हे जर तुम्हाला खोटं वाटत असेल तर तुम्ही सुद्धा याच्यावरती अभ्यास करा, सोशल मीडियावरती अजून याची माहिती घ्या. मंडळी, हा गरबा आणि या गरब्यामध्ये भरपूर सारे लोक एकत्र येतात, तरुण तरुणी एकत्र येत असतात आणि संध्याकाळच्या वेळी हा खेळला जाणारा खेळ आणि याच्यामध्ये नजरानजर होते आणि जे काही आहे हे गरब्यामध्ये असणारी जी गाणी आहेत ती वेगळ्या प्रकारची, अतिशय वेगळी अशी गाणी त्या ठिकाणी वाजतात. ही जी संस्कृती आहे ही कुठेतरी कलंकित होत चाललेली आहे का असं तुम्हाला वाटतं का? मंडळी, याच्यामध्ये चालणारी ती वेगवेगळी गाणी आणि त्या ठिकाणी येणाऱ्या तरुण मुली, वेगवेगळे शॉर्ट्स कपडे वगैरे घालून येणाऱ्या मुली, आणि त्या ठिकाणी येणारी तरुण मुलं आणि यांच्यामध्ये त्या ठिकाणी खेळला जाणारा हा गरबा खेळ, या गरब्या खेळाच्या माध्यमातून ते त्यांचं येणारं एकत्रितपण आणि याच्यामधून घडणाऱ्या त्या विपरीत गोष्टी. मंडळी, या गोष्टी चुकीच्या आहेत की बरोबर आहेत याच्यावरती आपण थोडंसं पुढं बोलूयात. मंडळी, आपल्या महाराष्ट्रातही विशेषतः पुणे मुंबईसारख्या शहराच्या ठिकाणी बरीचशी परप्रांतीय लोक ही कामानिमित्तानं त्या ठिकाणी आलेली असतात. काहीतरी कामधंदा व्यवसाय या ठिकाणी ते परप्रांतीय लोक आलेले इथंच स्थायिक होतात, इथंच राहतात आणि त्यांच्यामध्ये असणारे काही वैशिष्ट्ये, त्यांचे जे खेळ आहेत ते इथेच महाराष्ट्रामध्ये रुजतात. आणि विशेषतः मंडळी, हा प्रकार, या गरब्याचा प्रकार ही अशाच प्रकारे आपल्या महाराष्ट्रामध्ये रुजत चालला. मंडळी, गुजरातची काही लोक ही व्यवसायानिमित्त मुंबईसारख्या शहरांमध्ये आली आणि त्या ठिकाणी त्यांचा जो खेळ आहे, त्यांची जी परंपरा आहे ती चालू राहिली. मंडळी, आता याच्यामधली एक गोष्ट तुम्हाला अशी सांगतो की आपल्या महाराष्ट्रामध्ये टिपऱ्या हा खेळ फार जुना आणि प्रसिद्ध खेळ आहे. मंडळी, टिपऱ्या हा खेळ आणि याच स्वरूपामधला असणारा हा गरबा खेळ आणि याच्यामुळं हा गरबा स्वीकारला आपल्या संस्कृतीने, आपल्या सरकारने हा खेळ स्वीकारला. मंडळी, याच्यामध्ये चुकीचं असं काहीच नाही. जसे आपण टिपऱ्या खेळत होतो, टिपऱ्या हा खेळ जसा पवित्र होता तसाच हा गरबा खेळ पवित्र, परंतु हा गरबा खेळ मात्र सध्या मात्र वेगळंच रूप धारण करत आहे. या गरब्यामध्ये वाजणारी ती गाणी आणि संध्याकाळचं या गरब्याच्या निमित्ताने तरुण मुली घरामधून बाहेर पडतात, मुलंही त्यांच्या निमित्तानं बाहेर पडतात आणि हा खेळ खेळत असताना अंगामध्ये असणारे शर्ट्स, कपडे वगैरे आणि सध्या हा बदलता सगळा काही जमाना आपण ज्याला म्हणू. खरं तर मंडळी, सध्या वासना किती प्रचंड प्रमाणामध्ये फोफाळत आहे हे आपल्याला माहीत आहे. सोशल मीडियाच्या माध्यमातून बघायला मिळणाऱ्या चित्रविचित्र गोष्टी आणि त्याचं अवलोकन करणारी ही तरुण पिढी, अर्थातच मुलीसुद्धा याच्यामध्ये काही मागे नाहीत. शॉर्ट्स कपडे वगैरे घालून बऱ्याचशा मुली त्या गरब्यामध्ये खेळण्यासाठी येतात. तो गरबा खेळतात आणि संध्याकाळचा तो वेळ असतोय आणि याच्यामध्ये आता शेवटी निसर्ग आहे, जशी पोटाची भूक असते तशी पोटाखालची भूक असते आणि याच प्रकारे याच्यामधूनच ती त्यांची वाढलेली भूक आणि याच्यामधून हा सगळा काही प्रकार घडतो. खरं तर मंडळी, हा विषय कोणत्या शब्दामध्ये मांडावा, अगदी नैसर्गिकपणे थोडक्यामध्ये मोडक्या तोडक्या शब्दामध्ये मांडायचा तुम्हाला प्रयत्न करतो. काही चुकत असेल तर माफ करा, परंतु या सगळ्यामधून घडणाऱ्या गोष्टी आणि याचे परिणाम कशा प्रकारचे आहेत आणि किती वाईट आहेत हे मात्र आपल्या लोकांच्या समोर आलं पाहिजे. मंडळी, मी काय फार मोठा यूट्यूब चॅनलचा कुठला मालक नाही की यूट्यूबवरती अशा गोष्टी मांडाव्यात किंवा माझा कुठलाही प्लॅटफॉर्म एकटा वैयक्तिक असा मोठा अकाउंट माझं कुठेही नाही, ना सोशल मीडियावरती नाही, ना इंस्टावरती नाही, ना यूट्यूबवरती नाही.
परंतु सध्या सोशल मीडियाचा जमाना आहे आणि या सोशल मीडियाच्या जमान्यामध्ये आपले जेवढं काही सबस्क्रायबर आहेत, फॉलोअर्स आहेत, तीस चाळीस हजार पन्नास हजार असतील, तेवढ्यापर्यंत जे वास्तव आहे, जे सत्य आहे ते पोहोचवायचा माझा नेहमीच अट्टहास असतो. शेवटी हे कलियुग आहे, हे सगळं बदलत चाललेलं आहे. शेवटी सगळीकडेच आभाळ फाटलंय, आपण कुठं कुठं हात घालायचा, सगळीकडेच आभाळ फाटलंय, आपण कुठं कुठं मी माझ्या एकट्या हातानं शिवणार. हे सगळं काही विपरीत जे काही घडत आहे ते मात्र आपल्या पद्धतीनं शक्य तितक्या आपल्या माणसांपर्यंत पोहोचवायचं, आपल्या माणसांच्या निदर्शनास आणून द्यायचं, हे तर आपलं काम आहे. मंडळी, सध्या हा जो नवरात्र उत्सव आहे हा महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त मी म्हणतो महाराष्ट्रामध्ये अतिशय उत्साहाने साजरा केला जातो. सध्या गावोगावी तुळजापूर या ठिकाणाहून आई भवानीची ज्योत आणली जाते. मंडळी, याच्यामधली सुद्धा एक चुकीची गोष्ट तुम्हाला सांगतो. खरं तर सांगताना सुद्धा स्वतःच्या मनाला मला वाईट वाटतं की हा इतका नवरात्र उत्सवाचा पवित्र काळ आणि या पवित्र काळामध्ये गावोगावी तुळजापूरहून आई भवानीची ज्योत आणली जाते आणि ही ज्योत आणायला जाणारे जे तरुण मुलं आहेत, तरुण युवक आहेत, याच्यामधली बरीचशी लोकं या ठिकाणी ज्योत आणायच्या निमित्तानं जातात आणि त्या ठिकाणी दारू पितात. मंडळी, हे प्रमाण किती आहे, याची टक्केवारी किती आहे ही मी तुम्हाला सांगायची गरज नाही. स्वतःच स्वतः याच्याबद्दलची तुम्ही माहिती काढा किंवा तुम्ही जर ज्योत आणायला जात असाल तर आपल्या ग्रुपमध्ये असणारे लोक याच्यामधली किती जण पिलेले असतात. मंडळी, खरं तर याच्यामध्ये कमी वयाची जी मुलं असतात, साधारणतः अठरा वय, एकोणीस वय, सतरा, सोळा, अगदी लहान मुलं सुद्धा याच्यामध्ये सहभागी होतात आणि ज्योत आणायला गेल्यानंतर त्या ठिकाणी असणारे थोड्या वरच्या वयाचे जे लोक असतात, जे व्यसनाधीन लोक असतात आणि त्यांच्यापासून त्या ग्रुपमध्ये असणारी ही तरुण मुलं सुद्धा दारू प्यायला शिकतात. मंडळी, हे वास्तव आहे. शेवटी मी सुरुवातीलाच तुम्हाला सांगितलं की असे विषय मांडणं फार कठीण आहे, कारण सोशल मीडियाचा जमाना आहे, लोक फार ट्रोल करतात. कारण हा जमाना, ही दुनिया काय सगळी एकसारखी नाही. याच्यामध्ये काही वेगळे लोक असतात, वेगळ्या विचाराचे लोक असतात, ते मात्र ट्रोल करतात, धमक्या देतात. त्याच्यामुळं असं जे विषय आहे ते सत्य असून सुद्धा हे लोकांच्या निदर्शनास आणून देता येत नाहीत. मंडळी, हे खरं तर वास्तव आहे. हे वास्तव तुमच्यापर्यंत मांडणं याच्यामध्ये माझी काही चुकी आहे का तेचही तुम्ही सांगा. मंडळी, सध्या आपण मगाशी बोलत होतो की गरबा हा विषय गुजरातमधला एक प्रसिद्ध खेळ आणि सध्या आपल्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा वाढत चाललेला आहे. मंडळी, खरं तर आता आपण बघतोय की आपल्या महाराष्ट्रामध्ये असणाऱ्या ज्या काही कंपन्या आहेत, ज्या कंपन्या आपल्या तरुणांना इथले रोजगार देऊ शकत होत्या, त्या कंपन्या गुजरातमध्ये गेल्या आणि सध्या आता गुजरातमधल्या ज्या काही गोष्टी आहेत, या खेळ असतील, अशा बऱ्याच गोष्टी आपल्या महाराष्ट्रामध्ये येत आहेत. म्हणजे जे काही अत्यंत महत्त्वाचं होतं, जे काही आपल्या खाण्यापिण्याचा प्रश्न होता, ज्या कंपन्या होत्या त्या कंपन्या गुजरातमध्ये गेल्या आणि हा खेळ, गरबा खेळ आपल्या महाराष्ट्रामध्ये आला. मंडळी, म्हणजे या सणाच्या निमित्तानं, या उत्सवाच्या निमित्तानं आपला समाज हा एकत्र येणे, हा संघटित होणं ही खरं तर काळाची गरज आहे. परंतु घडतंय हे तिसरंच.
की या गरब्याच्या निमित्तानं तरुण तरुण मुली एकत्र येतात आणि त्याच्यामध्ये जे काही घडायला नको तेच घडतं आणि याचे परिणाम किती वाईट आहेत आता तुम्हाला थोडक्यामध्येच लगेच मोजक्या शब्दामध्ये मी तुम्हाला सांगतो की अशा ठिकाणी हे मुलं मुली एकत्र येतात आणि खरं तर मंडळी तज्ज्ञांच्या मते की या काळामध्ये गर्भनिरोधक गोळ्या किंवा गर्भनिरोध जे असतात त्याला आपण इंग्रजीमध्ये कंडोम्स म्हणतो, याची विक्री ही पन्नास साठ टक्क्याने जास्त वाढते. याचं कारण कारण हे तज्ज्ञांच्या मते असं आहे की या काळामध्ये म्हणजे दिवसा उष्णता असते आणि रात्रीचे थोडीशी हलकीशी थंडी असते, याच्यामध्ये शरीरामध्ये हार्मोनल्स बदल होतात आणि हे खरं तर वैज्ञानिक कारण विज्ञान सांगतं. परंतु याच्या पुढची गोष्ट अशी आहे की रात्रीचं हे ज्या मुली आहेत मुलं आहेत यांना मोकाट फिरण्याची संधी मिळते या गरब्याच्या निमित्तानं, कारण हा गरबा खेळ रात्रीचा खेळला जातो. याच्यामुळं पालक आपल्या मुलींना तरुण मुलींना सुद्धा घरामधून बाहेर पडण्याची मुभा देतात आणि त्याच्यामुळं हे असे प्रकार घडतात, हे तुम्हाला मी सांगतो. मंडळी याच्यामध्ये मुलींनी विचार केला पाहिजे, एवढंच नाही तर मुलीच्या पालकांनी सुद्धा विचार केला पाहिजे. खरं तर मंडळी या काळामध्ये मुलं मुली एकत्र येतात आणि अशा वेळी सगळे बाहेरचे परप्रांतीय लोक असतात हे सुद्धा हात धुवून घेतात. मंडळी सांगायची भाषा ही मोडकी तोडकी आणि ग्रामीण शब्दातली माझी भाषा आहे, तुम्हाला काहीच ना पटणार नाही की आपल्या या ठिकाणच्या सुद्धा मुली अशा गोष्टीच्या शिकार ठरू शकतात. सध्या परप्रांतीय लोक हे आपल्या पुण्या मुंबईसारख्या शहराच्या ठिकाणी आलेले आहेत आणि या ठिकाणी मंडळी परप्रांतीय लोक सुद्धा आपल्या मुलींचे जे काही शोषण करतात, अशा घटना कित्येक घडलेल्या असतील. तर या गरब्याच्या निमित्तानं सुद्धा या आपल्या इकडच्या मुली त्या परप्रांतीय लोकांचे सुद्धा आकर्षण बनू शकतात आणि त्याच्यामधून सुद्धा आपल्या मुलीवरती नको ते गोष्टी घडू शकतात. मंडळी या मुली या परकीय त्या परप्रांतीय मुलांकडे सुद्धा आकर्षित होतात, ते एकत्र येतात आणि मग त्यांच्यासोबत नको त्या फिजिकल वगैरे गोष्टी घडतात. मंडळी नंतर मात्र या मुलींना पश्चाताप होतो, नंतर मात्र सगळं काही समजायला लागतं की आपण काय नेमकं केलं, आपल्या हातून किती मोठी चूक घडली आणि अशामध्ये मुली शेवटी सुसाईड करतात आणि आत्महत्या सुद्धा करतात. शिवाय मंडळी एक गोष्ट अशीही घडू शकते की समजा या कार्यक्रमाच्या या उत्सवाच्या निमित्तानं या खेळामध्ये जे मुलं मुली एकत्र आलात आणि त्यांच्यामध्ये त्यांच्यामध्ये अशा सगळ्या काही गोष्टी घडल्या आणि नंतर तो मुलगा त्या मुलीला जर धोका देऊन जाऊ शकतो तर ती मुलगी स्वतः विचार करते की एका मुलानं मला फसवलं, मग मी जर अशा अनेक मुलांना फसवलं तर याच्यामध्ये माझी काय चूक होणार आहे. त्याच्यामुळे ती मुलगी सुद्धा तशा पद्धतीची बनते, तिचा जो माइंडसेट किंवा ज्याला आपण मेंटॅलिटी म्हणतो ती तशा प्रकारची काम करते. आणि याच्यामध्ये जे काही विपरीत घडतं, जे काही चुकीचं घडतं ते खरं तर आपल्या मोडक्या तोडक्या ग्रामीण भाषेमध्ये जर सांगायला गेलं तर याच्यामधून अनेक अर्थ निघतील, कारण ग्रामीण भाषा जी आहे ती अनेक अर्थ काढते आणि याच्यामधून जे ट्रोल करणारे लोक आहेत तर ते भयंकर प्रमाणामध्ये ट्रोल करतात आणि त्याच्यामुळे अजून स्पष्टपणे असे विषय हाताळणं हे कठीण होऊन जातं. अशा विषयावरती अजून स्पष्टपणे बोलणं हे कठीण होऊन जातं, कारण सोशल मीडियावरती सुद्धा ट्रोल करणारी बरीचशी लोकं असतात. मंडळी, आत्ता मी तुम्हाला जो विषय सांगत होतो की गुजरातमध्ये तो जो गरबा खेळ आहे आणि नवरात्र उत्सवाच्या काळामध्ये खेळला जाणारा हा गुजरातमधला एक प्रसिद्ध गरबा खेळ. मंडळी, शेवटी गुजरात काय आणि महाराष्ट्र काय, शेवटी देश तर एकच आहे. ही आपल्या देशाची संस्कृती आहे. संस्कृती मंडळी पवित्र आहे आणि साधारणतः पाच हजार वर्षापूर्वीपासून तो गरबा खेळ गुजरातमध्ये खेळला जातोय. परंतु हे असं असलं, ही जरी संस्कृती असली तरी याचं पावित्र्य मात्र हे राखलं जात नाही आणि याला वेगळंच वळण लागत आहे. आणि हा विषय, हा जो गरबा आहे आणि या गरब्यामध्ये घडणारी ती विकृती, ती मात्र आता वेळीच रोखली गेली पाहिजे. परंतु ही रोखली जाईल की नाही ही मात्र मोठी चिंतेची बाब आहे. मंडळी, मुली मुलं त्या ठिकाणी एकत्र येतात आणि त्या ठिकाणी गुजरातमध्ये असणारे जे पालक आहेत ते आपल्या मुलींना जाऊ दे लेकरू खेळण्यासाठी जातंय, एक दोन दिवस नऊ दिवसांना काय फरक पडतोय असं म्हणून नवरात्रीच्या काळामध्ये तिथले पालकसुद्धा मुलींना रात्रीचं त्या खेळाच्या निमित्तानं बाहेर जायची मुभा देतात. आणि घराबाहेर गेलेली मुलगी, ती अविवाहित तरुण मुलगी ही कोणाचं आकर्षण ठरते आणि ती कोणाकडे आकर्षित होते आणि त्याच्यामधून घडणारं जे काही विद्रूप आहे ते मात्र फार भयंकर आहे. मंडळी, सध्या त्या ठिकाणी माझा जर मी ज्या सांगितलेल्या गोष्टी याच्यावरती तुमचा विश्वास बसत नसेल तर तुम्ही अजून माहिती घ्या. त्या ठिकाणी या गरब्यामध्ये गर्भ राहू नये म्हणून अक्षरशः गर्भनिरोधक गोळ्या किंवा गर्भनिरोधक जे पाकिट आहे ज्याला आपण कंडोम्स म्हणतो, तर ते पन्नास ते साठ टक्क्यांनी याची विक्री वाढते. आणि हे काय या वर्षीचं एका वर्षीचं नाही, असं दोन हजार पंधरा सोळा सतरा इथून ह्या सगळ्या न्यूज, ह्या सगळ्या बातम्या, ह्या काही गुपित गोष्टी आहेत हे समजत आहेत की त्या काळामध्ये, या नवरात्रीच्या काळामध्ये जे काही गर्भनिरोधक गोळ्या आहेत किंवा जे काही कॉन्डोम्सचे पाकिट म्हणतो आपण, ज्याची विक्री ही पन्नास ते साठ टक्क्यांनी जास्त वाढत आहे. खरं पाहायला गेलं तर मंडळी, कॉन्डोम्स किंवा ज्या गर्भनिरोधक गोळ्या आहेत ह्या मेडिकल स्टोअरमध्ये भेटतात, परंतु या नवरात्राच्या काळामध्ये हा जो गरबा खेळ त्या ठिकाणी गुजरातमध्ये खेळला जातोय, या काळामध्ये ज्या ठिकाणी गरबा खेळला जातोय, ज्या ठिकाणी त्या तरुण मुली मुलं जे काही सगळे एकत्र येतात, तर त्या ठिकाणी ज्या काही पानटपरे असतात तर त्या पानटपऱ्यामध्ये सुद्धा हे निरोध कॉन्डोम्स हे टपऱ्यांमधून सुद्धा विकले जातात. बघा मंडळी, हे वास्तव आहे, ही रिएलिटी आहे, हे सत्य आहे. आणि अशा गोष्टी या सोशल मीडियावरती मांडणं आणि हे लोकांना पटणं हे फार गरजेचं आहे. खरं तर अशा गोष्टी मांडायचं धाडसच कोणी करत नाही. सोशल मीडियाच्या जमान्यावरती अशा गोष्टी कोणी मांडत नाही, कारण ते लोकांना पटत नाहीत. परंतु आज जी मी तुम्हाला स्टोरी सांगितली, आज जी काही तुम्हाला या गरब्याबद्दलची माहिती सांगितली मंडळी, याच्यामध्ये कोणाच्याही भावना दुखावणे किंवा कोणत्याही खेळाला तुच्छ लेखणं हा माझा हेतू नाही. खरं तर गरबा हा खेळ फार पवित्र खेळ आहे. पाच हजार वर्षापूर्वीपासूनची ती परंपरा आहे आणि शेवटी गुजरात काय आणि महाराष्ट्र काय, शेवटी देश एकच आहे. ही देशाची संस्कृती आहे. बाबा हो, हात जोडून सांगतो की या संस्कृतीवरती मी वाईट काही बोलत नाही. या संस्कृतीच्या नावाने चालणाऱ्या विकृतीबद्दल मी बोलतोय. हे पहिल्यांदा तुम्ही लक्षात घ्या आणि नंतर मला ट्रोल करा. हा नवरात्र उत्सवाचा काळ, हा नवरात्र उत्सव किती पवित्र आहे, ही संस्कृती किती पवित्र आहे हे सुद्धा मला माहीत आहे. मी याच संस्कृतीमध्ये रुजलेला, याच संस्कृतीमधला एक माणूस आहे. या संस्कृतीबद्दल मला काही वाईट बोलायचं नाही, परंतु या संस्कृतीच्या नावाखाली चालणाऱ्या या विकृतीबद्दल मात्र बोलणं ही काळाची गरज आहे दादा हो. माझं काही चुकत असेल तर तरीही मला कमेंट करून सांगा. आणि शेवटी आता तुमचा सगळ्यांचा निरोप घेतोय, कारण व्हिडिओही लांबच चाललेला आहे, त्याच्यामुळे आता आपण थांबूयात.